नमस्कार. तलाठी भरती संदर्भात सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजेच आता नवीन सुधारित आक्षेपांची यादी आणि हरकतींची यादी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली असून याप्रमाणे पाहू शकता की 146 प्रश्नांमधील 5 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत. तसेच 2 प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील म्हणजे त्या ठराविक सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि यानुसार उमेदवाराच्या लॉग इन खात्यांमध्ये नवीन आन्सर शीटनुसार आता तुमचे लॉग इनमध्ये रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. म्हणजेच तुम्ही पाहू शकता की जो नवीन निकाल आहे तो आता पोर्टलवरती फायनल निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे सदरच्या उत्तरपत्रिकांसंदर्भात जे आक्षेप घेण्यात आले होते नव्याने, तर त्यांचे हायलाइट येथे मार्क करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे जे 5 प्रश्न आहेत ते नव्याने दुरुस्त करण्यात आले असून 2 प्रश्नांचे गुण सर्वांना सरसकट देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे जो नवीन निकाल प्रसिद्ध करण्यात आला आहे तर तुमच्या लॉग इनमध्ये तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.